कत्तलीसाठी घेऊन जाणारा जनावरांनी भरलेला ट्रक गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने पकडून नऊ गायी व सहा वासरूंची सुटका केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन जणांना अटक केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी अवैधरित्या विनापरवाना गोवंश हत्या व गोवंश वाहतूक करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने दिनांक बावीस जून रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे नाशिक रोड परिसरात सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून आरोपींचा शोध घेत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना बातमी मिळाली की नाशिक रोडकडून सिन्नरकडे जाणाऱ्या नाशिक पुणे महामार्गावर जी जे चोवीस व्ही पंच्याऐंशी त्रेसष्ट या क्रमांकाच्या ट्रकमधून गोवंश जातीच्या गायी व वासरू कत्तल करण्यासाठी घेऊन जाणार आहेत. ही बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांना दिली असता त्यांनी युनिट दोनच्या पथकाला कारवाई करण्याचे आदेश देऊन मार्गदर्शन केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे, सुनील खैरनार यांना योग्य ते मार्गदर्शन करून मिळालेल्या माहितीच्या आधारे नाशिककडून पुणे बाजूस रस्त्यावर वरील क्रमांकाच्या ट्रकला चेहडी गाव येथे सापळा लावून पकडून ट्रकमधील वाहन मालक बिलाल उस्मान मरेडिया, वय एकतीस, राहणार पाटण, राज्य गुजरात, तसेच ट्रक चालक महेंद्रसिंग जगतसिंग जाधव, वय सव्वीस, राहणार डिसा, राज्य गुजरात यांना ताब्यात घेतले. वाहनाची तपासणी केली असता वाहनात नऊ गायी व सहा वासरू व एक मृत वासरू यांना क्रूरतेने वाहन क्षमतेपेक्षा जास्त संख्येने दाटीवाटीने भरल्याचे दिसून आले. पोलिसांनी नऊ गायी व सहा वासरू आणि ट्रक असा एकूण बारा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांनी आरोपींविरुद्ध फिर्याद देऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आरोपींना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. Dainik Bhramar, नाशिक.